शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो पुन्हा एकदा agricossArjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत जो आपला प्लॉट होता वांगे अधिक गोबीचा, तर याच्यामध्ये जी गोबी आपली पूर्ण आपण रोट्या मारून घेतलेला आहे, मधलं अंतर जे आहे, तर याचं अर्थकारण कसं राहिलं, किती याच्यातून फायदा राहिला आणि हे जे मिक्स मिश्रपीक पद्धती जी आहे गोबी अधिक वांग्याची, ही कशा प्रकारे शेतीमध्ये आपण आम अंमलबजावणी करू शकतो आणि त्याच्यातून कसा फायदा मिळू शकतो याच्याबद्दल आपण आज पूर्ण बोलणार आहोत. याच्यात मला किती फायदा राहिला आणि कशा प्रकारे ॲडिशनल उत्पादन हे गोबीच्या आप गोबीतून आपल्याला याच्यामध्ये भेटलेलं आहे, त्याच्याबद्दल आज आपण पूर्ण डिटेलमध्ये चर्चा करूयात. वांग्याची कंडिशन बघून घ्या मित्रांनो, फार चांगली कंडिशन आहे, फ्लॉवरिंग चांगली चालू आहे आणि वांगा आपला हार्वेस्टिंगला चालू आहे. वीस ते पंचवीस कॅरेट याचे निघत आहे चौथ्या दिवशी आणि हे आपण वाढवून सत्तर ते ऐंशी कॅरेटपर्यंत घेऊन जाणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप याच्यावर आपली पूर्ण ट्रीटमेंट चालू आहे. मध्ये गोबी असल्यामुळं आपल्याला याला खतं औषधं जास्त आपण याच्यावर याला दिलेले नाही आहे आणि आता इथून पुढं जे आहे ते आपण पूर्ण चालू केलेलं आहे. आता आपण याला जो डोस टाकलेला आहे तो रोट्याच्या आधी वीस वीस तेराच्या आपण याला दोन बॅग, त्याच्यासोबतच एक सल्फर जे आहे ते एक किलो सल्फर डब्ल्यू पीमधलं जे येतं बुरशीनाशक ते त्याच्यात मिक्स करून, सोबतच पाच किलो कार्बोफ्युरॉन आणि एक झिंक सल्फेटची दहा किलोची बॅग, हे पूर्ण मिश्रण करून आपण याला स टाकून घेतलं. आणि सुरुवातीला जी गोबी होती अशी होती, त्यानंतर आपण हे पूर्ण डोस टाकून हे पूर्ण असं रोट्याच्या साहाय्यानं पूर्ण आपण गोबीला चुरा करून घेतलेला आहे आणि आपला जो वांग्याचा प्लॉट आहे तो सध्या चालू आहे. तर जी आपली गोबी आपण जी लागवड केली होती ती हे जे वांग्यातलं दोन सऱ्यातलं जे अंतर आहे ते सहा फूट आहे आणि आपण सुरुवातीला तीन तीन फुटावर बेड ओढून घेतले होते आणि ते बेड ओढल्याच्या नंतर आणि शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर याचे गोबी आणि वांग्याचे जर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचे असेल तर मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ आहेत. कसं कसं नियोजन केलं, काय खताचं कसं नियोजन होतं, फवारण्याचं कसं नियोजन होतं, पूर्ण मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तर आपण याच्यात टोटल साडेसात हजार गोबीच्या रोपाचे लाव लागण केली होती, तर त्यामध्ये तीन हजार ही पत्तागोबी होती आणि साडेतीन साडेचार हजार ही फुलवार होती, म्हणजे आपली फुलगोबी होती. तर याच्यामधून आपल्याला जो टोटल जो ॲव्हरेज उत्पादन जे झालेलं आहे ते म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये आपल्याला याच्यातून गोबीतून निव्वळ आपल्याला झालेले आहे. ते पण रेट खूप कमी मिळालेले असताना आपल्याला जो पत्ताचा जो ॲव्हरेज रेट मिळाला तो म्हणजे दहा ते पंधरा रुपयापर्यंत आपल्याला ॲव्हरेज पत्ता गोबीचे रेट भेटले. आणि जी फुलवार आहे फुलवारचे आपल्याला जे रेट मिळाले ते आठ रुपयापासून तर पंधरा रुपयापर्यंत मिळाले मित्रांनो. तर रेट फार कमी होते, तरी पण आपल्याला फार चांगलं याच्यातून उत्पादन मिळाले मिळालेलं आहे आणि वांग्याची कंडिशन पण फार चांगली आहे आणि मधलं जे पूर्ण काडी कचरा आहे तो कुजून आपल्याला फार चांगलं खत मिळणार आहे. आपण याला भर देऊन घेणार आहोत नंतर. तुम्ही वांग्याची कंडिशन बघू शकता, वांगा आपला चालू आहे, सध्या रेट थोडे कमी आहे त्यामुळं ह्या रेटच्या असंतुलितपणामुळं आपल्याला गोबीतून फार चांगलं उत्पादन ऑलरेडी मिळून गेलेलं आहे आणि वांग्यावरचा आपला जेवढा खर्च आहे तो पूर्ण निवळून गेला आहे. तर याच्यावर जो खर्च झालेला आहे तो त्याचे जर विचार केला तर चार हजार आपल्याला या ठिकाणी वांग्याची रोपं आपण एका एकरमध्ये लावलेली आहे. सोबतच आपण याच्यामध्ये साडेसात हजार जसं की मी सांगितलं गोबीचे रोप लाव लागवड केली होती, त्यामध्ये तीन हजार आपली पत्ता होती आणि साडेतीन हजार फुलवार होती, सॉरी साडेचार हजार फुलवार होती. असे साडेसात हजार आपण इथं रोपाची लागवड केली होती. तर दोन्ही मिळून जवळजवळ साडे अकरा हजार आणि भाडं वगैरे जाता बारा ते तेरा हजार रुपये आपल्याला याच्या याच्यामध्ये रोपाला लागले होते. सोबतच आपण सात ते आठ हजार रुपये याच्यामध्ये खतासाठी आपल्याला याच्यामध्ये लागलेले आहे असे, आणि वीस हजार आणि बाकी जो खर्च आहे जसं निंदणं, खुरपणं, वखरणं, नांगरणं हे जर आपण पकडलं दहा ते पंधरा हजार जरी पूर्ण याच्यात बा ॲडिशनल खर्च पकडला, पस्तीस हजार जरी आपण याच्यामध्ये खर्च पकडला तरी आजपर्यंत याच्यामध्ये पस्तीस हजार खर्च वजा जाता पस्तीस म्हणजे तीस ते पस्तीस हजार रुपये आपल्याला याच्यामध्ये गो निव्वळ नफा राहिलेला आहे. सोबतच हे जे कुजलेलं याचे जे स्टबल आहे म्हणजे जी काडी कचरा आहे याच्यातून आपल्याला फार चांगलं खत मिळणार आहे आणि हे कुजल्याच्या नंतर आपण याला पूर्ण भर लावून दिल्यावर आपल्याला वांग्याला त्याचा खूप फायदा होणार आहे. तर एकंदरीत हे पूर्ण असं या मिश्र पीक पद्धतीचा अवलंब नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या वांगी उत्पादक शेतकऱ्यांसोबत नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.